मांगलवाडी या गावात आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी sakali साडे अकरा ते बारा या वेळेत राज्य विद्युत वितरण कंपनीच्या वतीने वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यामध्ये त्यांना तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. तेव्हा या तिघांनी चोरी केलेल्या वीज युनिटनुसार त्यांना दंड आकारून नोटीस देण्यात आली. मात्र या तिघांनी वेळेत दंड अदा केला नाही म्हणून yawal police ठाण्यात शुक्रवार दिनांक बारा JULY रोजी दुपारी दोन वाजून पंधरा मिनिटाला तीन जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मांगलवाडी तालुका रावेर या गावात राज्य विद्युत वितरण कंपनीच्या तांदलवाडी कक्षातील सहाय्यक अभियंता रवींद्र पितांबर पद्मे यांच्या नेतृत्वात वीज चोरीविरुद्ध धडक मोहीम राबवण्यात आली. यामध्ये त्यांना अनिल बळीराम कोडी, कृष्णा मीना भोलंकर, सोपान मोती तायडे हे तीन जण वीज चोरी करताना आढळून आले. या तिघांनी मागील सहा महिन्यापासून चारशे पन्नास युनिट वीज चोरी केल्याचे निदर्शनास आले. तेव्हा त्यांना दहा हजार दोनशे बारा रुपये दंड तसेच सहा हजार दंड आकारणी करून दंडाची नोटीस बजावण्यात आली. मात्र या तिघांनी वेळेत दंड भरला नाही म्हणून yawal police ठाण्यात सहाय्यक अभियंता रवींद्र पद्मे यांच्या फिर्यादीवरून तीन जणांविरुद्ध वीज चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपासकामी हा गुन्हा निंभोरा police ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे.